नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲग्रीस्टॅकमधून फार्मर I D कसा रजिस्टर करायचा, कोणती ते रजिस्ट्रेशनची प्रोसेस असणार आहे, याच्याबद्दलची सर्व माहिती जी आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी हा फार्मर I D कशासाठी आवश्यक आहे तर त्याबद्दलची दो थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. सर्वप्रथम असं आहे की शेतकऱ्यांसाठी आता प्रत्येक गोष्टीसाठी एक फार्मर I D register होणार आहे, ठीक आहे. आणि तो फार्मर I D म्हणजेच तुमचा शेतीचा आधार कार्ड असं तुम्ही समजू शकता. फार्मर I D जो आहे तो पीक विमा भरण्यासाठी, डी बी टीमार्फत कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी, त्याच्याबद् त्याच्यानंतर आपले पी एम किसानचे जे काही इन्स्टॉलमेंट आहेत ते आता सध्या तरी आपल्याला सुरळीत चालू आहेत, परंतु जोपर्यंत फार्मर I D नसणार तोपर्यंत तुम्हाला ते पीक विम्याच्यासुद्धा किंवा मग पी एम किसानच्यासुद्धा तुम्हाला पेमेंट येणार नाही. म्हणजेच एकंदरीतच सर्वच गोष्टीसाठी फार्मर I डीचा आहे हा कं जे कंपल्सरी केलेला आहे गव्हर्नमेंटनं. तर मग हा फार्मर I D काढायचा कसा त्याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर सुरू करू हा आजचा व्हिडिओ. पण तत्पूर्वी तुम्ही आपण या चॅनलवर जर नवीन आला असाल तर Apana Avi Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, ठीक आहे. तर सुरू करू आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम सर्वांनी जे आहे ते हे वेबसाईट जे आहे ते लॉग इन करून घ्यायचे. या वेबसाईटची जे लिंक आहे ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. वर तुम्हाला सी एस सी लॉग इनचा ऑप्शन आहे. सी एस सी लॉग इनच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपला सी एस सीचा I D password टाकून कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे ते सी एस सीचं जे पोर्टल आहे, जे ॲग्रीस्टॅकचं आहे ते ओपन होईल रजिस्ट्रेशनसाठी, ठीक आहे. तर इथं तुम्ही बघू शकता की ओ टी पी थ्रू आपण आज रजिस्ट्रेशन करणार आहोत. तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. इथं तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच मोबाईल नंबरला ओ टी पी जाणार आहे. तो ओ टी पी आपल्याला जो आहे या जो आपल्याला ऑप्शन दिलेला आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, ठीक आहे. म्हणजेच आपल्याला आपले आधार प्रमाणीकरण करून घ्यायचे आहे, ठीक आहे. तर आधार प्रमाणीकरणासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की आधारमध्ये तीन ऑप्शन आहेत, एक आहे ओ टी पी, एक आहे बायोमॅट्रिक आणि आयरिसचं ऑप्शनसुद्धा आहे. परंतु आपण ओ टी पी थ्रू जर रजिस्ट्रेशन केलं तरच याच्यामध्ये रजिस्ट्रेशन होत आहे. बायोमॅट्रिकचं रजिस्ट्रेशन सुरू आहे, परंतु त्याच्यामध्ये खूप सारे टेक्निकल प्रॉब्लेम येत आहेत. त्या कारणाने प्रत्येकाने आपलं जे रजिस्ट्रेशन आहे ते ओ टी पी थ्रूच करायचं आहे, ठीक आहे. आणि ज्यांचं बायोमॅट्रिक होत असेल ते बायोमॅट्रिकसुद्धा करू शकता. तर आपण इथं बघू शकता की मोबाईल नंबर टाक, जो ओ टी पी आलेला आहे मोबाईलवर तो आपण इथं टाकलेला आहे. आणि मोबाईलवर ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय केल्यानंतर आपल्यासमोर जे आहे ते सर्व शेतकऱ्याची माहिती जी आहे त्याच्यामध्ये शो झालेली आहे. त्याच्यामध्ये मोबाईल नंबर, आधार नंबर, फार्मर्सची जे आधारची वरची जेवढी काही माहिती असेल ती सर्व माहिती याच्यामध्ये दिसते. तर इथे इंग्लिशमध्ये नाव आहे ते तुम्हाला मराठीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याचा स्कोअर जो आहे तो हंड्रेड पर्सेंट असायला पाहिजे, ठीक आहे. त्याच्यानंतर कॅटेगरी, जन्मतारीख, त्याच्यानंतर तुम्हाला इथं केअर ऑफ, सन ऑफ, ठीक आहे, वाईफ ऑफ जे असेल ते टाकून घ्या इंग्लिशमध्ये किंवा मराठीमध्ये. त्याच्यानंतर खाली बघू शकता तुमचा आधारावर जो फोटो असेल तो फोटो शो होईल. त्याच्यानंतर इथं बघा तुमच्याकडे बिझनेस आहे, येस नो करायचा आहे. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन जे रेसिडेन्शियलचा तुमचा रहिवासी पत्ता आहे तो पत्ता याच्यामध्ये येते. सर्वात महत्त्वाचं असं आहे की पत्त्यासाठी सगळ्यांना प्रॉब्लेम आहे. तर खाली ऑप्शन दिलेला आहे तुम्हाला की तुमच्या स्वतः तुम्ही तुमचा पत्ता याच्यामध्ये इन्सर्ट करू शकता, ठीक आहे.
मराठीमध्ये पत्ता जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि जो स्वतःला पत्ता टाकायचा असेल तर इन्सर्टचा ऑप्शनसुद्धा आहे. त्याच्यानंतर लँड डिटेलवर तुम्हाला ओनर, त्याच्यानंतर तुम्ही स्वतः मालक आहात की भाड्यापट्ट्यावर तुम्ही शेती घेतलेली आहे, हे सर्व माहिती याच्यामध्ये तुम्हाला टाकून घ्यायचे या लँड होल्डर डिटेल्समध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर खाली जे आहे ते ऑर्गनायझेशन डिटेल्स आहे. ठीक आहे. ऑक्युपेशन डिटेल्स आहे, म्हणजेच तुम्ही काय व्यवसाय करता त्याच्याबद्दलचा. agriculture ऑलरेडी टिक झालेले हे दोन ऑप्शन तुम्हाला दिसतील. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर लँड डिटेल्स आहे. आता तुम्हाला तुमच्या सातबाऱ्याची माहिती जी आहे ते पॅच करून घ्यायची आहे. साईटमध्ये खूप सारा प्रॉब्लेम आहे, कधी कधी जिल्हा घेत नाही, तालुका घेत नाही, गाव घेत नाही, तर तुम्हाला ते वेट करावेच लागणार आहे, कारण की याच्यावर जास्तीत जास्त लोड जो आहे तो सुरू आहे साईटवर, त्या कारणाने. किंवा क्लट कट करून परत तुम्ही घेतलं तर ते नक्कीच घेणार आहे. ठीक आहे. जिल्हा घेतलेला आहे, तालुका घेतलेला आहे, आपलं गाव निवडून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्ही बघू शकता की आपल्याला तुम्हाला इथं गट क्रमांक, ठीक आहे, किंवा सर्वे नंबर याच्यामध्ये टाकायचा. गट क्रमांक शोधावर जायचा आहे. त्या गटमध्ये जेवढे शेतकरी असतील त्या सर्वांचे नावं याच्यामध्ये दिसतील. त्याच्यापैकी तुम्ही जे शेतकरी आहात त्या शेतकऱ्याला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि जे वर साईडला टिक दिलेलं आहे टिकमध्ये जाऊन सबमिटचं ऑप्शन दिलेलं आहे. ठीक आहे. जर याच्यामध्ये नाव नसेल तर वर ऑप्शनसुद्धा आहे की तुमचं याच्यामध्ये नाव नाही. त्याच्यानंतर व्हेरीफाय जे आहे तुमचं डॉक्युमेंट पूर्ण करून घ्यायचं आहे, लँड डिटेल व्हेरीफाय करायचं आहे. रेव्हन्यू नावाचं ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं. हे सर्व ऑप्शन जे आहे ते टिक करावेच लागतात. ठीक आहे. हे सर्व ऑप्शन टिक करून सबमिट किंवा सेव्हवर ऑप्शन करायचं आणि आता ई साईन आपल्याला जे आहे ते शेतकऱ्याला करून घ्यायची याच्यावर. ठीक आहे. सी एस सी ई साईनसाठी ऑप्शन आलेला आहे. याच्यामध्ये शेतकऱ्याचा आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे ज्याचा आपण आधी ओ टी पी घेतलेला आहे त्या ओ टी पी त्या मोबाईलवर तुमचा जो आहे तो ओ टी पी जाणार आहे आणि तो ओ टी पी आपल्याला याच्यामध्ये टाकून जे आहे ते शेतकऱ्याचा ई साईन जे आहे ते करून घ्यायचं. ठीक आहे. तर इथं आपण ओ टी पी टाकलेला आहे. आता ओ टी पी आलेला आहे. ओ टी पी आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि सबमिटवर जाणार आहे खाली. ठीक आहे. खाली तुम्हाला त्याचं नावसुद्धा म्हणजे मोबाईल नंबरसुद्धा दिसते, चार आकडे शेवटचे की कोणत्या मोबाईल नंबरवर तो ओ टी पी गेलेला आहे. याच्या थ्रू तुम्ही ते सर्वच्या सर्व हे जे व्हेरिफिकेशन आहे ते आपण करणार आहोत. ठीक आहे. तर आता आपलं जे आहे ते रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा स्वतः सी एस सी असेल तर या अशा प्रकारे रजिस्ट्रेशन करू शकता. ठीक आहे. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर इथं आलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही डाउनलोड पी डी एफ करून ही जे त्या पी डी एफ दिलेली आहे ती पी डी एफ तुम्ही पावती म्हणून शेतकऱ्याला देऊ शकता. तर मित्रांनो, हा होता आपला पूर्ण व्हिडिओ शेतकऱ्याच्या फार्मर I D रजिस्ट्रेशनचा. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की बघा, कारण पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला त्याची पूर्ण डिटेल्स माहिती मिळणार नाही. ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. याच्याबद्दलच ॲग्रीस्टॅकबद्दल पुढची आणखी आपली जे नोंदणी आपण केलेली आहे ते नोंदणीचं स्टेटस काय आहे ते स्टेटस आपण बघणार आहोत. ठीक आहे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ते भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.